सर्वांना नमस्कार. बरेचसे विद्यार्थी माझ्या चॅनलवर कमेंट करतायत की सर, मेरिट लिस्ट म्हणजे काय असतं, Elementary आणि इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षेतील मेरिट लिस्ट म्हणजे काय, त्या संदर्भात त्याची माहिती मी आज या एपिसोडमध्ये तुम्हाला सांगतोय. विद्यार्थी मित्रांनो, यावर्षी आपण Elementary आणि इंटरमिजिएट या दोन्ही परीक्षा देत आहात. एका वेळेस एकच परीक्षा देता येते असा नियम असतो. काही विद्यार्थी Elementary परीक्षा देत आहेत, काही विद्यार्थी इंटरमिजिएट चित्रकला परीक्षा देतात. तर या दोन्ही परीक्षेसाठी महाराष्ट्र राज्याची मेरिट लिस्ट असते. महाराष्ट्र राज्यातून जेवढे विद्यार्थी परीक्षेला बसतात, साधारणतः मागच्या वर्षी साडेआठ लाख ते नऊ लाख विद्यार्थी परीक्षेला बसलेले होते आणि अशा सर्व विद्यार्थ्यांमधून शंभर विद्यार्थ्यांची महाराष्ट्र शासनाचं जे कला शिक्षण मंडळ आहे ते या परीक्षा राबवत असतं, या परीक्षा कंडक्ट करत असतं. ते मंडळ शंभर विद्यार्थ्याची मेरिट लिस्ट तयार करत असतं आणि त्या विद्यार्थ्यांना स्पेशल प्राईज असतात, त्याचबरोबर सर्टिफिकेट पण असतात. अशी ही शंभर विद्यार्थ्यांची मेरिट लिस्ट असते. आता मेरिट लिस्टमध्ये येण्यासाठी जे प्रत्येक परीक्षेला म्हणजे एलिमेंटरीला चार विषय असतात, इंटरमिजिएटला चार विषय असतात, या चारही विषयामध्ये तुम्हाला ए ग्रेड मिळायला हवी आणि मग अशा विद्यार्थ्याचा मेरिट लिस्टसाठी विचार केला जातो. एक लक्षात ठेवायचं आहे आपल्याला, चारही विषयामध्ये दोन्ही परीक्षेमध्ये ए ग्रेडच मिळाली पाहिजे आणि मग आपला विचार कशाला होईल, मेरिट लिस्टसाठी होईल. आता ही झाली प्रत्येक परीक्षेची मेरिट लिस्ट शंभर विद्यार्थ्यांची. आता जे चार विषय असतात त्या चार विषयाची देखील मेरिट लिस्ट असते. एलिमेंटरीसाठी स्वतंत्र आणि इंटरमिजिएटसाठी स्वतंत्र. समजा पहिला वस्तुचित्र हा विषय आहे ऑब्जेक्ट ड्रॉइंग Elementary परीक्षेचा, तर त्या ऑब्जेक्ट ड्रॉइंगसाठी दहा विद्यार्थ्यांची महाराष्ट्रातून दहा विद्यार्थ्यांची मेरिट लिस्ट असते. तसंच मेमरी ड्रॉइंग, डिझाईन आणि कर्तव्य भूमिती आणि अक्षरलेखन या प्रत्येक विषयाची दहा दहा विद्यार्थ्यांची मेरिट लिस्ट असते, त्याला देखील प्राइजेस आणि सर्टिफिकेट असतात. आता इंटरमिजिएटमध्ये सुद्धा चार विषय आहेत. पहिला विषय आहे स्टील लाईफ, दुसरा मेमरी, तिसरा विषय आहे डिझाईन आणि चौथा विषय आहे जॉमेट्री आणि लेटरिंग. या चारही विषयासाठी दहा विद्यार्थी महाराष्ट्रातून मेरिट लिस्टसाठी निवडतात. म्हणजेच स्टील लाईफसाठी दहा विद्यार्थी, मेमरी ड्रॉइंगसाठी दहा विद्यार्थी, डिझाईनसाठी दहा विद्यार्थी आणि geometry लेटरिंगसाठी दहा विद्यार्थी, अशी या Elementary आणि इंटरमिजिएट परीक्षेची मिरीट लिस्ट असते. आता पूर्वी कला संचालनालय मुंबई महाराष्ट्र शासन या परीक्षा कंडक्ट करत होतं, घेत होतं. आता स्वतंत्र असं महाराष्ट्र राज्याचं कला शिक्षण मंडळ झालंय आणि ते या परीक्षा घेत असतं. या मेरिट लिस्टसाठी स्वतंत्र रोख पारितोषिके असतात, त्याची स्वतंत्र प्रमाणपत्रे असतात. ही माहिती सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायची आहे आणि आपला नंबर मेरिट लिस्टमध्ये कसा येईल असं काम करायचं आहे, अशी प्रॅक्टिस करायची आहे. त्यासाठी माझे जी पुस्तकं आहेत, Art Master Gore चित्रकला परीक्षा मार्गदर्शक हे पुस्तक इंग्रजी आणि मराठी भाषेमध्ये आहे. त्यानंतर स्मरणचित्रे रंगवा हे पुस्तक तुम्ही घेतली आणि त्यातून जर सराव केला तर त्यातील जे वर्क आहे, त्यातील जे काम आहे ते मेरिट लिस्टच्या दर्जाचं काम आहे. त्या पद्धतीचं काम तुम्ही करावं आणि मेरिट लिस्टमध्ये येण्यासाठी प्रयत्न करावा. तुम्हाला सर्वांना या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.